नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर.
तर तुम्ही तर बघतच आहेत की एक महिन्यापासून ही रोज मला भात खाऊ घालतीये, खिचडी खाऊ घालतीये, जेवणाला टायमावर काही बनवत नाहीये.
बनवते टायमावर.
तिचा दोष नाहीये, तुला कव्हर अप करतोय मी, थांब जरा एक मिनिट. तिचा तो दोष नाहीये, दोष आहे तो घरात किराणा अपूर्ण होता म्हणून, आणि आज तोच दोष भरून काढायचा आहे. तर त्यासाठी आम्ही चाललो डी मार्टला शॉपिंगसाठी. आता तुम्ही म्हणतील मध्येच डी मार्ट कुठून आलं, तर तुम्ही जर आमचा कालचा ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये मी एक शब्द बोललो होतो, तुम्ही बघितला का? 10,000 रुपयांच्या कपड्यांची खरेदी मला करायची आहे. आणि म्हणून मॅडम बोलल्या की तुमच्याकडे जर 10,000 रुपये तर पहिले डी मार्टला चला, तिकडून मग उरले पैसे तर मग कपडे घ्या. बोललं ना, असं होऊन जातं, म्हणून मी सांगत नाही कधी कधी काही गोष्टी माझ्या. पण आता चला जाता आता डी मार्टला. आज आम्ही काय काय Shopping करतो,
आज साडी पण बघायला जाणार.
हां, आणि कितीची Shopping करतो ते पण बघा, आणि साडी पण आपण आज बघणार आहेत, म्हणजे मग मला माझा ड्रेस डिसाईड करायला. सो चला तुम्ही पण आमच्यासोबत.
चलो.
हॅलो, परत वरती पाठवलं मला मॅडमने, बोलली की गोणी घेऊन या. गोणी घ्यायला सांगितलं म्हणजे आता किती सामान घ्यायला होती काय माहिती बाबा, मला तर जाम टेन्शन आलंय. हे बघा, आमच्या फक्त एवढ्याच भागावर फक्त पाऊस होतोय.
नाही नाही, वरती काहीतरी पाण्याचं पाईपचं प्रॉब्लेम झाला, लीक झाला म्हणजे पाईप.
बापरे, म्हणजे मग तुला खरं वाटलं तर म्हणजे बाकीच्यांना जसं खरंच वाटणार आहे का इथं पाऊस पडत असं?
नाही तर मग पाणी पडतोय ना, तर मग मी म्हटलं थांबा तिथेच उभा राहा, गाडी धुवून होईल.
<laughs> इथे बघा, इकडे कुठेच पाणी नाहीये, फक्त इथे पाणी पडतंय.
थोडं मागे घ्या आता गाडी.
ते वरती आहे ना, इथे कुठेतरी पाईप फुटलाय तर टेरेसवर, तर त्याचं पाणी पडतंय.
टेरेसवर, टेरेसवर
तिला म्हटलं, ती मला म्हणते थांबा थोडे पाण्यातच गाडी धुवून निघाल.
पण पुसावं लागेल आता.
आता पुसावं लागेल ना मग, बघू चल जाऊ दे तोपर्यंत.
मागे यायचं ना थोडे 2 मिनिटं पुढे पण नाही ओले झाले असेल ते.
नाही झाली अजून, घेतो चल. हे बा, आता बघा का पुढं बोनेट खराब आहे, ती बोलली मग बोनेट पण
बघ इकडनं बघ किती पाणी आलं, जास्त पाणी झालं.
तिकडून पाणी जास्त झालं का? थांबा परत तिकडे घेतो मग थोडीशी असं सेटिंग करावं लागते पण.
हा आता इकडे घे. हा इथे घे, इथे घे.
हे बा
थोडं अजून पुढे बघ.
<laughs> धर,
<laughs> त्या साईडने नाही ना ओलं काहीच.
त्या साईडने पण ओलं करू का? हा थोडीशी ओली करावं लागेल.
हा मग नाहीतर
धर
आता पुसायची फक्त काय.
हा
<laughs>
कुठे येतंय पाणी का, मला काही कळेनाच.
आता मागे इथे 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 बघ, इथे त्या साईडने पडला पाहिजे पुढे बोनट वरती.
हा आता पहिले बोनेटवर पाडून घेतो. काय कंजूसी बाबा ही.
पाणी वाया नाही जाऊ देते आपण. <laughs>
हा ना.
भारी आयडिया लावली ना.
मग
लोक म्हणतील काय चाललंय यांचं.
पाण्याचा उपयोग
हा, आता तिकडनं पाणी पडतं बघा त्या साईडने पण.
पण जितकं पाहिजे तितकं नाही पडत आहे.
ठीक आहे, तिकडे खाली पडतंय तर किती पाणी पडलं.
कर बंद कर. याला म्हणतात संधीचा फायदा घेणं.
आता कपड्याचे डाग नको लागायला फक्त.
नाही लागणार. बघ ना कसं पुसतं गाडी एका मिनिटात. तो माझा ब्रश तर हॉटेललाच हरवला तो, नाही का आपण गेलेलो याला अलिबागला.
अलिबागला. माझ्याकडे एक कपडा मी पुसते.
एकच आहे आता गाडीत.
स्पंज द्या ना तोपर्यंत.
पण काय हे बघा काय करा, प्रत्येक वेळेस जे काही करतो त्याच्यातून चांगलाच आउटपुट येतो असं काही नाहीये. कधी कधी ते काम खराब होऊन जातं. जसं की आता हे बघा, तुम्हाला डाग दिसत असतील सगळे.
इकडनं छान निघाली, इकडनं जास्त पाणी पडलेलं म्हणून.
गाडी नाही, तिकडून पण डाग आहेत पण ते कमी आहे.
एवढे नाहीये पण.
काय आहे ते आपण कितीही म्हणजे मी ते पाण्याखाली गाडी उभी केली, पण ते नंतर कळालं पाणी सुकल्यानंतर की ते बोरिंगचं पाणी होतं आणि त्याचे सगळे डाग पडलेत आता पूर्ण गाडीवरती. आता गाडी वॉश करावं लागेल प्रॉपर आपल्याला. तो जास्त मोठा हेक्टिक आहे. आणि काय ते म्हणतात ना, करायला गेलो काय आणि झालं काय, अशी गंमत झाली आता.
ठीक आहे, चला जाऊ द्या, बिसलेरी धुवून टाक.
हो ना, चल आता जाऊ मग काय.
आलोय आता आम्ही डीमार्टला.
पार्किंगला जागा नाही वाटतं बाई मध्ये, खूपच भरलेली आहे.
भेटेल भेटेल, आज संडे ना म्हणून गर्दी जास्त.
हो ना यार, खूप गर्दी दिसते. बघू आता भेटते का नाही जागामध्ये. इथून तर नाही दिसत आहे. बापरे, लांब लांब पर्यंत एक कोपऱ्यात दिसते.
नाही इकडे आहे, ते तिकडे एक आहे. चला, खूप गर्दी.
यांना गाडी खेटते का बाय?
घ्या घ्या घ्या. चलो पहुंच गए हम लोग डीमार्ट. अभी खरीदी करते बहुत सारा सामान.
हो ना, बहुत सारा नाही, लिस्ट येतेच काय.
अरे गाडी आहे प्रीतू,
अरे आता ग, अरे इथं पण आहे छोट्या छोट्या गाड्या.
इथे इथे पण आहे. ह्या गाडीच्या मागे, ह्या ग्रेच्या मागे.
थांब, एक निघाली तिकडून. नाही, एक निघते ना तिकडून. झाली आहे पूर्ण लिस्ट जशी दिलेली होती तशी Shopping, पण आता मॅडमचं लक्ष गेलंय दुसरीकडे. ही नाही चालणार का? छोटी छोट्यातले बघ प्रिया.
छोटच बोलली.
कारण लिस्ट पुरतंच फक्त डीमार्टमध्ये येऊन घेणं असं कधी पॉसिबल होत नाही. आणि लिस्टच्या बाहेर आता काय काय घ्यायचं आहे तेच मॅडम विचार करतायत. हे बघा, मी जवळ गेलो की लगेच मॅडम पुढे पळतायत. बघू आता अजून काय काय बाकी घेणं. थांब, मी बघतो आता. गरजेच्या वस्तू तर घेतल्या, आता आलोय आम्ही वरती कपड्यांच्या सेक्शनमध्ये बिना गरजेच्या वस्तू घ्यायला. बघ एखादा दिला असेल तर.
इलॅस्टिक नाही ना त्याला, पाहून घे. एक तासाच्या Shopping नंतर जिथे सगळ्यात जास्त घाम फुटतो पूर्ण AC मध्ये, तिथे आलोय आम्ही आत्ता कॅश काउंटरला. तर बिल बघायलाच. आणि इथे आमचं झालं जवळजवळ 8,300 रुपयाचं बिल. ओ my God, झालं पाहिजे. झाली Shopping मग?
झाले, भरपूर सामान घेतलं.
कसं वाटलं पैसे देताना? यावेळेस तुझं तू भरले, बिल भरलंय त्याच्यामुळे.
ऑनलाईन गेलेलं कळत नाही, कॅश गेलेलं कळत ते.
हा ना, पण अकाउंट मधून कमी झाले ना तुझ्या आता.
2-3 महिन्याचं होऊन गेलं. परत मी बघा प्लेट घेतल्या ब्रेकफास्टसाठी. तुम्ही हे बाउल घेतले, कशाला घेतले?
मी मॅगी खायला, पास्ता खायला आणि माझं डाएट खाय.
तुम्ही डाएट चालू करणार आहे आता.
हो, डाएटलाच ना.
जाम थकलोय वरती चढून.
थकली? सामान मी उचलून आणलं, तू थकली.
मी तेवढं घेतलं ना सामान.
काय काय घेतलं होतं हे बघा. तिने फक्त हे उचललं बस आणि तू थकली.
डब्बा, लोणचा,
मी बघा काय काय उचलून आणलं. हे बघा, ही गोणी पूर्ण खांद्यावर घेऊन आलो मी. आणि
गहू दळायला टाकले, गहू दळायला टाकलेत चक्कीमध्ये. प्रथमसाठी ज्वारी घेतली आहे, त्यांचं डाएट उद्यापासून चालू होणार आहे म्हणून गहू टाकलेत आणि बाकीचं अर्ध सामान अजून गाडीमध्येच आहे.
अर्ध अजून गाडीतच आहे. आता जेवण झाल्यावर जाऊ आपण खाली घेऊन येऊ.
हा,
कालचा दिवस लेट झाला डीमार्टवरून घरी जाता जाता, म्हणून आज संध्याकाळी टाइम भेटला आहे फायनली साडी घेण्यासाठी.
साडी घ्यायला
तर आता बघू प्रियाला कोणती साडी आवडते. ग्रीन कलर, पण मग असं घे की ज्याच्यावरून मला माझा ड्रेस सेट करता येईल बरं का मॅडम.
चालेल चालेल चल.
चल जाऊया.
ते फ्रीजमध्ये डिक्कीत ठेवा.
फ्रीजमध्ये ठेवू दर.
आम्ही आलो आता साडी बघायला. खाली बघून झाला तर वरती आलो बघायला.
खाली काय पटली नाही ना.
<laughs> नाही पडली. त्यांना मी बोलले मला जास्त भरलेली नको, काठपदर वगैरे नकोय, छानपैकी सिम्पल आणि सोबर पाहिजे, कारण मला हेवी जास्त आवडत नाही.
तर एवढ्या ग्रीन साड्या बघितल्या, पण त्याच्यापैकी एक पण तिला नाही आवडली. इकडे चालू आहे बघ ना आता.
हे वाला विकलं गेलंय का सगळं? का
नाही
नाही ना? याच्यामध्ये बघा ना, साडी आवडली.
विकायचे तर हे बघ, तिकडे एक डार्क कलर आहे.
एक मिनिट पकडा, मी शोधून काढते त्यांना शोधण्यापेक्षा.
हा,
ये गया हुआ है.
नाही, बघा ना त्यातले पण
ते मराठीत बोलते, तू मराठीतच बोल ना ग.
नाही, मी मगाशी मराठी बोलले तर हिंदी बोलले,
हा, चालेल. आता कसं?
म्हणून मी आता परत हिंदी बोलले.
ते याचा कार्यक्रम बेबी शावरचा, तशा साड्या दाखवा.
हा, तेच तेच. म्हणजे त्या हिशोबाने कसं आहे, हा पण लुक छान आहे.
हा, म्हणजे जास्त डिझाईन वर्क नकोय, प्लेन मध्ये बेटर वाटेल असं.
तो पण छान आहे. दाखवतो. एक हा बघा. हे हा पण मस्त आहे बघा, कपडा वगैरे एकदम छान राहणार.
पण डिझाईन खूप आहे प्रिया त्यावर.
याच्यावर ना
सेल्फ राहणार पण तो नेसायला वगैरे एकदम मस्त राहणार.
एवढी डिझाईन चांगली नाही वाटणार. ही प्लेन कलर असं चांगला पाहिजे होता.
थांबा एक मिनिट. बघू दे ना मला.
ते बघा.
हे सांग चांगलं.
ती नको, तो पॅटर्न ओल्ड आहे.
ती
हा, हे नको. हा, हे
ती पण नको, छान आहे.
तुला बघ, तुला वेअर करायची, सो तू हे कर. तुला काय वाटतं?
ते थोडी भरली.
नाही नाही, भरलेली नको मला.
ही बघ नाही,
काढून द्या ना मला.
तुला नाही काढता येते का? सगळे तू एकच पॅटर्न काढते, चमक्या चमक्या सगळ्या.
बघते हो मी. नको ही चमक. ही दिसते असे वेअर केल्यावर खूप छान वाटेल.
अगं पण चमकी पॅटर्न नको घेऊ, प्लेनच चांगली वाटेल त्या दिवशी.
त्याला बॉर्डरच आहे ना फक्त, बाकी प्लेन आहे.
हा ते चांदण्या आहे ना त्याच्यावरती.
कोणतं हे किती
मग ही बघ हीच.
ही ना, तिला लाल आहे काठंत,
हा मग लाल नाही चांगली वाटत?
कॉमन आहे ती लाल, सर्व घालतात लाल पिवळा.
बघू दे. ठीक आहे, पण तुला तुझ्या आवडीवर आहे बाई, तुला आवडली तर.
पण तो डार्क ग्रीन कलर नाही ना, एकदम डार्क नाही का. मला जसं पाहिजे तसं भेटतच नाही बाबा.
हा
मला जसं पाहिजे तसं मिळतच नाही.
नाही, आता तुम्ही ते बघतो तर नाही भेटणार ते.
ते पूर्ण याला डिझाईन आहे का? ती खोला आहे कोणा
अशी राहणार, पूर्ण डिझाईन राहणार.
पूर्ण साडीला डिझाईन आहे.
हां.
नाही आवडली एक पण का ग?
याच्यावर डिझाईन आहे ना प्रीती.
मग आता डिझाईन वर काही ना काही तर भेटणारच ना.
चांगली आहे ही साडी, पण डिझाईन आहे ना खूप. असं डिझाईन कमी वाली नाही का?
नाही नाही ना,
घालून ते पण बघू ना.
ते वैतागले तुला आता.
काय वैतागले मला.
नाही, पॅटर्नच नाही मिळत ना तो.
मग तुला तेच ना, तू इतकं काम सांगू राहिले.
पॅटर्नच नाही मिळत ते आपण कशाला सांगायचं.
ह्याच्यावर पण पूर्ण डिझाईन आहे ना?
ही बॉर्डर आहे, खाली बॉर्डर राहणार फक्त ती.
20 एक साड्या काढायला लावल्या पोरीने. ही साडी आहे ना मला आवडली. हा डार्क कलर पण आहे आणि रेड कलर याला मॅचिंग, म्हणजे मला आहे ना, मला ड्रेस घेता येईल, समजलं का? रेड कलरचा शर्ट किती भारी दिसल.
समजलं मला, पण मग कसं माहिती का,
जास्त एवढी चमकळी नको बघू.
चमकडी कुठे तेवढा काढत असतो का मला नाही,
हे काय मग गोल्डन बघू दे. मला इकडची आवडली, इकडची सूट पण होईल ते याला, म्हणजे बेबी शॉवरच्या कार्यक्रमला.
कलर राहणार, लुकच वेगळा राहणार.
पण ते असे टिपके टिपके डिझाईन.
कलर छान आहे पण मग हे डिझाईन कॉमन साडी होऊन जाईल
आता एक काहीतरी गोष्ट कॉम्प्रोमाइज करावं लागेल ना.
मला. पूर्ण प्लेन पाहिजे बट नाही भेटत आहे प्लेन. आणि मग काय ऑप्शन नाही. मग ही थोडी सिम्पल वाटली मला, जास्त डिझाईन नाही काय नाही, काठ पदर आहे,
आणि सूट पण होईल, छान दिसते जरा.
छान वाटेल ना.
बघू आता, एवढ्या साड्या बघितल्या त्यापैकी कोणती आवडते ते.
तेवढ्या साड्यांपैकी मला ही आवडली,
हो ना,
म्हणजे तशी पाहिजे जशी नाही भेटली, पण ठीक आहे. अशी नाही का इथे तिकडे वेअर करता आली पाहिजे, हे नसतं होतं तशी, तसं कोणालाच नाही होता नाही.
ते असेल ना ते आपल्या मेकअप आर्टिस्टला तुझ्या.
येईल येईल तिला येईल.
मग
भारी वाटत.
बघू दे.
पदर नाही दाखवणार. पकडा.
चांगली.
चांगली वाटते.
इकडे बघ.
बस का?
ठीक आहे, हा चांगलं दिसतंय आता. हे बघा, आलो आता आम्ही घरी, साडी घेतली, मॅडम एकदम खुश झाल्या. आणि मॅडमने मला फोर्स केला आता डाएट चालू करा म्हणून. खूप नाटक झालं.
मग पोट बघा किती सुटलं तुमचं.
ती म्हणते हे बघा पोट पा खूप.
आता तुमचं ना डाएटच्या अगोदर पोटाचा घेर चेक करावा लागेल प्रीती, म्हणजे फरक कळायला.
हो ना,
मग
ॲबडोमिनल चेक करून घेऊ मेजरमेंट
प्रीतमसाठी मी ज्वारी आणली आता. त्यांना म्हटलं तुम्ही ज्वारीचीच भाकरी खायची, चपाती वगैरे सगळं बंद करायचं, म्हणजे मला एक भाकरी टाकायला इझी जात.
आहे ना. तुझं काम सोपं झालं आता.
सोपं काय प्रीतू, तुमचं नाही का हे झालं, डाएट नाही होणार का?
अगं सोपं म्हणजे मग उलट बरं आहे ना, लवकर भेटेल मला.
ही भाकर शेकली का नीट का नाही?
हा थोडीशी भाज अजून.
तोडून टाकली मी ती.
हे बघा असं सलाड बनवलं मस्त एकदम.
हे झालंय सलाड, थोडं बॉईल चिकन आणि हे काय भाकरी बाजरीची, ज्वारीची, नाचणीची ज्वारीचीच भाकरी खायची.
हा ना, ओके. तुम्ही जे द्याल ते मॅडम खाऊ आपण, आपल्या खाण्याबद्दल काहीच कंप्लेंट नाही.
सकाळी भात आणि संध्याकाळी भाकर.
फक्त खिचडी थोडा दिवस नको खाऊ घालू बस. ओके ना?
ओके.